उमरखेड शहरातील नांदेड रोडवरील देशमुख कॉलेजजवळ काही अज्ञात टोळक्यांनी काही तरुणावर हल्ला करून मारहाण केली. उमरखेड शहरातील गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. यवतमाळ विभागाचे पोलीस अधीक्षक आणि उमरखेड विभागाचे पोलीस उपअधीक्षक गुन्हेगारांवर कायद्याचा धाक कधी बसवणार, असा प्रश्न आता सामान्य नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.
काल दिन काल दिनांक सहा जून रोजी आपल्या उमरखेडमध्ये अ, रात्री एकच्या सुमारास आपल्या गोरक्षणाचं काम करणारे काही कार्यकर्ते हे पेट्रोल टाकण्यासाठी पेट्रोल पंपावर गेले असता त्यांच्यावर काही अ, इसमांनी, काही समाजकंटकांनी त्यांच्यावर गोरक्षण काम गोरक्षणाचं काम करतात म्हणून त्यांच्यावर भाड हल्ला केला. या भाड हल्ल्याचा आम्ही तर पहिले निषेध करतो आणि आपल्या या उमरखेड शहरच्या आणि उमरखेड तालुक्यामध्ये गोवंश अधिनियम एकोणीसशे पंचावन्न नुसार कुठल्याही गोरक्षणाची कारवाई अ, होत नसल्या कारणाने येथे सदर अ, गोमांस विक्री आणि गोवंश तस्करी हे वारंवार सुरू होत- हो- होत असते आणि ते थांबवण्यासाठी आमचे काही कार्यकर्ते इथं काम करत असतात. तर या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर त्यांना असे भ्याड हल्ले घडवून आणण्याचा प्रयत्न केला जातो. तर हे भ्याड हल्ले कधी थांबणार? तर आज आम्ही अ, सर्व कार्यकर्त्यांनी डीवायएसपी पी I साहेब, ठाणेदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनातून त्या निवेदनातून त्या आरोपींवर कठोर कारवाई करावं हे आम्ही मागणी केलेली आहे.
धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.